शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 3 जुलै 2025 गुरुवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या परवाच्या तुलनेत थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु आवक घटून फ्लावरचे बाजारभाव देखील घटल्याचे पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते, बाजारभाव देखील स्थिर पाहायला मिळतात. कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. मकीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मकीचे बाजारभाव देखील समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. बाजारभाव मात्र सर्वच भाज्यांचे तेजीमध्ये निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची लाईव्ह अपडेट समजेल. गोळा बीट 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो गोळा बीट, 16 रुपये किलो. बुगी बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो बुगी बीट. 240 रुपये 10 किलो बीट, 240 रुपये 10 किलो मीडियम क्वालिटी, 240 रुपये 10 किलो. गोळा बीट 161 रुपये 10 किलो. गोळा बीट ओव्हर साईज बीट आहे, 161 रुपये 10 किलो. बीट 150 रुपये 10 किलो, 150 रुपये 10 किलो बीट 10 किलो. व्हायरस आहे बीटला 150 रुपये झाले 10 किलो व्हायरस बीटला. बीट 300 रुपये 10 किलो,
आपलीच आहे.
300 रुपये 10 किलो. आपलंच आहे का?
हा.
वा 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 वा. पाहुणं काय भाव झाले बीट?
300, 302.
302 रुपये.
हा.
मला वाटतं शेंगा पण होत्या ना तुमच्या?
हा, सांगा.
शेंगा काय झालं?
सांगा 650.
दोन्ही माल उच्चांकी बाजार आहेत आज तुमच्या म्हणायचं.
हा हा.
302 रुपये हे झाले बीट.
हा.
मीडियम साईज आहे.
हा, मिरची पण होती 315 झाली, ते 515 झाली.
मिरची कोणती होती?
मिरची तलवार.
तलवार आहे.
हा.
म्हणजे आज तीन वाण आणले तुम्ही मार्केटमध्ये, शेंगा आणल्यात, बीट आणलेत, मिरची आणली.
हा, तीन वाण. हा. हा.
मिरची 500 515 रुपये 10 किलो झाले.
15 झाली.
किती डाग आहेत मिरचीचे?
हा. हा, तलवार.
किती डाग, किती आहे डाग?
दोन होते.
दोन डाग आहेत.
हा.
या बीटमध्ये विरळलेलं आहे का सर? शेंगा विरळलेलं आहे.
विरळलेली, विरळली. हा.
त्याच्यात गोळा वगैरे काय आहे का?
आहे ना, एक गोळा आहे.
गोळा काय मांडला?
170.
170 रुपये.
हा.
कोणतं गाव तुमचं?
लांडेवाडी चिंचोडी.
ब्याची व्हरायटी कोणती आहे?
अक्षय.
अक्षयचं आहे.
हा.
बीट 300 रुपये 10 किलो. 5 गोणीचं वक्कल आहे.
हा. हा हा हा.
300 रुपये 10 किलो झाले. विरळलेली बीट आहे. धन्यवाद. माऊली, काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणलं होतं.
काय भाव झाली?
256 रुपये.
256 रुपये.
56.
कोणतं हेच वक्कल आहे का आपलं?
हो, हे
256 रुपये झाले 10 किलो.
हो.
हे मीडियम साईज आहे ना सगळं?
हो, सगळं मिडियम साईज.
याच्यातला गोळा होता का?
हो, होता ना.
तो काय भाव झाला?
160 रुपये.
160 रुपये गोळा झाला. मीडियम 256 रुपये झाले.
हो.
मीडियमचे किती गोणी आहेत?
11 आणि 34, 13 न 11.
31 एक. या ब्याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
हो.
कोणतं आहे?
Red glory.
गाव कोणतं तुमचं?
वडच.
आजच आणलं पहिल्यांदा का?
नाही, तिसऱ्यांदा आहे.
काल होती का?
हो, नाही, 8 दिवसापूर्वी होती.
काल त्यावेळेस काय भाव गेली होती?
331 रुपये.
331 गेली होती.
हो.
आज 256 गेल्यात.
हो.
ओके. बीट 256 रुपये 10 किलो, मीडियम साईज.
हो.
धन्यवाद. हो ना, काय भाव झालात बिटा?
बेटा 200 रुपये.
200 झाले काय? थोडा हलका आहे वक्कल.
हा हा, हलकी.
हात काढा बरं. 200 रुपये 10 किलो. किती आहेत गोणी आहे मीडियमच्या?
15.
15 आहेत. गोळा होता का मोठा?
हा, गोळा होता ना.
तो काय झाला?
गोळा 180.
बुगी?
बघी कशी झाली?
70 रुपये.
70 रुपये बघी.
बदला?
बदला नव्हता.
बदला नव्हता. ब्याची व्हरायटी कोणती ही?
जी याची काय त्याचं नाव नाही मला.
बरोबर, चालतंय. काल होते का? काल परवा?
हा, नव्हतं पहिले.
आज पहिल्यांदाच आहे. 200 रुपये झाले.
200.
धन्यवाद. बाबा, काय आणलं होतं मार्केटला?
बीट बीट 311 रुपये.
काय भाव झाली? 311 रुपये 10 किलो.
10 kilo.
Medium size.
Medium size.
ब्याची variety कोणती आहे?
अजित रोहित.
कोणती?
अजित रोहित.
किती बॅग आहेत या मीडियमच्या?
15.
15. गोळा होता का मोठा साईज, मोठी साईज?
नाही नाही, एकदम साईज फक्त बारीक काढले.
हे विरळून काढलंय का सरसट्टा काढलंय? ते काय झालं बुगी? बुगी काय भाव झाली?
105 रुपये.
115 झाली. हे 311 रुपये झाले मीडियम सुपर. ब्याची व्हरायटी सांगतील का तुम्हाला?
अजित रोहित रोहित ना.
ओके, धन्यवाद. चेअरमन नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाली बीट आज?
आज माझं हे पाचचं वक्कल झालं 276 रुपये.
पाच चौकल आहे, 276 रुपये झाले. हे वक्कल आहे ना आपलं?
हो.
276 रुपये 10 किलो.
10 किलो.
याच्यातला गोळा होता का मोठा?
गोळा हा 180 रुपये.
180 रुपये झालाय. बियाची व्हरायटी कोणती आहे आपली?
अजित रोहित.
हे आपण विरळून काढतो का सरसट्टा?
वेळून काढलं, तिसरी वेळ आहे वेळायची.
तिसरी वेरळ विरळायची. ओके. गाव कोणतं तुमचं?
वडच.
वड. बीट 276 रुपये 10 किलो. धन्यवाद.
बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय भाव गेला शेंगा?
500 रुपये.
500 रुपये 10 किलो.
हा.
तीन दाणे आहे का दोन दाणे आहेत?
तीन दाणे.
किती पोती आहेत?
सहा पोते.
सहा पोती. आजच आणल्यात का काल परवा होती?
काल परवा होते ना.
काल परवा काय भाव गेली होती?
4500, 450 ने.
450 रुपये गेले. आज थोडी बाजार वाढलेली आहे का?
हा, थोडीशी.
एकादशीमुळे शेंगांना मागणी वगैरे वाढली आहे का काय?
हा, थोडीशी वाढली.
वाढलेली आहे ना.
हा, कवठे येमाई.
कोणतं गाव तुमचं? कवठे येमाई. बियाची आपली जात कोणती आहे बरं सांगतील का? घरगुती बी आहे?
नाही, घरगुती बी.
घरगुती आहे का?
हा.
काय नाव तुमचं?
नामदेव बाबुराव येडे.
भुईमुग शेंगा 500 रुपये 10 किलो.
हा.
धन्यवाद. हो ना, शेंगा आणल्या होत्या का?
हा, शेंगा आणल्या होत्या.
काय भाव झाल्या?
550 रुपये.
550 रुपये 10 किलो.
10 किलो.
550 रुपये 10 किलो, 55 रुपये किलो.
550 रुपये 10 किलो.
किती पोती आहेत?
पाच आहे, पाच आहेत.
हे चोखत आहे ना?
हा, हेच वकल आहे.
थोडी जरा बारीक आहे का ते?
थोडी.
ते मागच्या वकलांपेक्षा थोडं जरा हे बारीक वाटतंय ना.
नाही, तेच आहे बी, तेच आहे.
तेच आहे बी तेच आहेत.
बी तेच आहे. वावर बदली होतं, त्याच्यामुळे ते थोडंसं रेट आलं
बाकीचे सांगा काय निघालं आज?
हा का?
याच 550, 600 पर्यंत.
ती 650 झाली.
ती काय झाली शेंगा ना?
650.
650 रुपये झाली. किती पोती आहे ती?
दोन आहे.
तीन दाणी आहे ना शेंगी?
हा.
चालू होते का काल परवा?
नाही, आज.
आजच आहे का? 650 रुपये झाले. मी कोणता घरगुती आहे का?
घरगुती.
कोणतं गाव तुमचं?
नारोडी.
काय नाव?
ए, येऊ काय तिकडे घेऊन?
राजेंद्र.
मला वाटलं बीट होती काय मागच्या हप्त्यात आपली.
तिकडे घेऊन येऊ काय?
हा हा हा.
आता 650 रुपये झाले.
हा.
त्याच्यावर झाले का सांगा 650?
नाही सांगता.
नाही सांगता येत.
630 पर्यंत झाले.
630 पर्यंत झाले. शेंगाला आज थोडी मागणी आहे का?
हा, एकादशमुळे.
हा, मार्केट जरा चांगलं.
एकादश आली ना आता.
एखादं आली आली त्यामुळे मागणी आहे काय शेंगांना?
हा हा.
बरं बरं बरं, चालतंय, धन्यवाद. G4 मिरची बाजारभावात आज मोठी तेजी पाहण्यात आली. मागणीत आज एकादशीमुळे वाढ पाहण्यात आली. मिरचीचे बाजारभाव 400 रुपये ते 500 रुपये 10 किलो. वांगी बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. 500 रुपये ते 600 रुपये 10 किलो वांगी, पंचगंगा वांगी. भेंडी 400 500 ते 600 रुपये 10 किलो. भेंडीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. 400 500 रुपये 10 किलो. गवार 500 600 700 ते 800 रुपये 10 किलो गवार. क्वालिटीनुसार 500 600 700 ते 800 रुपये 10 किलो. कारले 500 ते 600 रुपये 10 किलो कारले. आवक घटल्याचे पाहायला मिळते. मागणीमध्ये वाढ पाहायला मिळते. मग दुधी भोपळा 200 250 ते 300 रुपये 10 किलो दुधी भोपळा. आवक घटल्याचेच पाहायला मिळत आहे. आवक कमी.
शिमला मिरची 600, 500, 600 ते 650 रुपये 10 किलो. शिमला मिरची आवक घटल्याचे पाहायला मिळते. सुपर VIP गवार असेल तर 700 ते 800 रुपये 10 किलो. सुपर VIP गवार असेल तर 700 ते 800 रुपये 10 किलो. मिडियम क्वालिटी असेल तर 500-600 रुपये 10 किलो. आवक जेमतेमच पाहायला मिळते. सफेद काकडी 250 ते 300 रुपये 10 किलो. सफेद काकडी 250 ते 300 रुपये 10 किलो. आवक सफेद काकडीची कमीच पाहायला मिळत आहे. चवळी 300, 400 ते 500 रुपये 10 किलो. चवळी 300, 400 ते 500 रुपये 10 किलो. चवळ्यांची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते.
बोला ना.
घेवडा 900 रुपये 10 किलो. घेवडा 900 रुपये 10 किलो, 90 रुपये किलो.
शेतकरी मी स्वतः आणलेला आहे, माझी मुलाखत
सुपर क्वालिटी आहे. हिरवी काकडी 300 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 300 रुपये 10 किलो. काकड्यांच्या बाजारभावात तेजी पाहायला मिळते. दोडका 500, 600 ते 700 रुपये 10 किलो. दोडका 500, 600 ते 700 रुपये 10 किलो दोडका, सुपर क्वालिटी. बीन्स फरशी 900 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 900 रुपये 10 किलो. आवक शॉर्टच पाहायला मिळते. कोबी 150 रुपये 10 किलो. लहान साईज आहे, नारळ गाठा आहे. 150 रुपये 10 किलो कोबी. कोबी 110 रुपये 10 किलो. मोठी साईज आहे, 110 रुपये 10 किलो कोबी. कोबी वीर 333 व्हरायटी 150 रुपये 10 किलो. वीर 333 व्हरायटी 150 रुपये 10 किलो कोबी. लहान साईज आहे, नारळ गड्डा आहे. मका 120 रुपये 10 किलो झाले. हे वक्कल 120 रुपये. सुपर क्वालिटी असेल तर 150 ते 160 रुपये 10 किलो या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघतात. फ्लावर 120 रुपये 10 किलो. 120. फ्लावर 150 रुपये 10 किलो. 150 रुपये 10 किलो. काळा डाग आहे फ्लावरला. 150 रुपये. सातशेचे फ्लावर आहे. 151 रुपये 10 किलो फ्लावर. 151 रुपये 10 kilo. Flower 150 per 10 kg. 150 रुपये 10 किलो. 150 रुपये 10 किलो. 251 झाले ना? 270 रुपये 10 किलो फ्लावर. 270 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 किलो. ठीक आहे वाकला. 200 रुपये 10 किलो झाले.
फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो सुपर फ्लावर आहे. 300 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो फ्लावर. 180 रुपये 10 किलो. ठीक आहे, आपल्याला 180 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो सुपर फ्लावर आहे. 300 रुपये 10 किलो. 230 रुपये 10 किलो फ्लावर. 230 रुपये 10 किलो. फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो सुपर क्वालिटी. फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो फ्लावर. प्रदीप गांजाळे शेतकरी. 300 रुपये 10 किलो. फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 251 रुपये 10 किलो. 251 रुपये 10 किलो फ्लावर. दादा नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणले होते का आजही?
हो, आजच फ्लावर आणले होते.
काय भाव झाले आज?
300 रुपये.
300 रुपये 10 किलो.
हो.
किती डाग होते आज?
45.
45 डाग आहेत. मला वाटतं काल का परवा होती आपली?
हो, परवा होती.
परवा होती. परवा काय भाव झाली होती?
हो, 351 रुपये.
351 रुपये झाली होती आणि आज 300 रुपये झाले.
हो. हो.
मार्केट आज थोडं डाऊन आहे का?
हो, आजला डाऊन आहे.
डाऊन आहे.
हो.
300च्या वर झालेत का?
झालं एक दोन क्वचित.
क्वचित. त्या कुठपर्यंत झाल्यात?
हो. 311 हायस्ट.
हायेस्ट.
हो, नाही.
त्याच्यावर नाही आहे. बाकीच्या फ्लावर काय निघाल्यात? कुठपासून कुठपर्यंत?
100 रुपयापासून 270 सरस आहे. 270, 280, 300पर्यंत.
ओके, 100 रुपयापासून. आपले किती दिवस चालेल आपले अजून?
आपले अजून 15 दिवस चालेल.
15 दिवस चालेल.
हो.
आज 300 रुपये झाले आज 10 किलो.
हो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.